शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती आपण आज अ, काठेवाडी शेळीची खरेदी विक्री पाहूयात. आठवडी बाजारामध्ये आपण आज आलेलो आहोत आणि या ठिकाणी शेळीचा सौदा सुद्धा चालू आहे, आपण पाहू शकता.
मागा तुम्ही, मालाचं मोल द्या मला बी. मागा तुम्ही, मागण्याचा काय नाही.
किती रुपये सांगायला आता तुम्ही?
हा, सत्तावीस हजार रुपये.
किती रुपये सांगायले तुम्ही? किती पिले याचे?
दोन बकरे एक शिळी.
दोन बकरे एक शेळी. सर्व शेतकरी बांधव आहेत आणि या ठिकाणी आज आठवडी बाजारामध्ये आलेलो आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की वेगवेगळ्या शेळ्यांच्या सुद्धा जाती या ठिकाणी आहेत.
एक दिवशी बघायचं नाही मला, थोडा थोडा जाय ना कुठं.
दादा, काय सांगाल शेळीची किंमत या?
ह्या शेळीची किंमत हिला दोन पिल्ले आहेत, हिला तीन.
हा, दोन पिल्ले. अजून
तिची किंमत पंचवीस हजार, तिची तीस हजार, तिची तीस हजार.
किती शेळ्या आणल्यात तुम्ही?
पाच शेळ्या आणल्या,
पाच शेळ्या आणल्यात. घरी किती आहेत अजून?
घरी अजून दहा आहेत.
घरी दहा आहेत. शेळी पालनच करता?
हो, शेळी पालन.
अं, बंदिस्त आहे का असं मोकळं घेऊन?
मोकळा आहे, मोकळा मोकळा.
तरुण बांधव या ठिकाणी शेळी पालनामध्ये उतरलेले अनेक आहेत, पाहू शकता शेतकरी मित्रांनो. मार्केटमध्ये तरुणांची सुद्धा जास्त संख्या आहे. आपण यांच्याकडून चाच्याकडून जाणून घेऊया. चाचा, काय रेट सांगायला यांच्या पिल्ल्यांचा?
याच्या माल बघून असते आता.
माल बघून सर सगळं लाईन नाही का सगळे बांधलेले? सर सर सगळं सात हजारांना सा- सांभाळणाऱ्यासाठी सात हजार रुपयांना.
सात हजार ना.
ज्या शेतकरी बांधवांना आपल्या शेतामध्ये शेळी पालन बनवायचं आहे त्यांनी चाच्याकडून बकऱ्यांची खरेदी करू शकतात. अगदी लहान लहान करडांची खरेदी करण्यासाठी या ठिकाणी सात हजार रुपये रेट त्यांचा ठरलेला आहे. या ठिकाणी व्यापारी आहेत. दादा, काय रेट सांगायले शेळ्यांचा, बकऱ्यांचा?
बकऱ्यांचं नऊ हजार ना.
हा, नऊ हजार रुपयाला एक. या ठिकाणी मेंढीचा सौदा सुद्धा चालू आहे. आपण त्यांना विचारू. दादा, मेंढी केवढ्याला विकली? दहा हजारला घेतली. शेतकरी बांधवांनो, पाहू शकता. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तरुण बांधव शेळी पालनाकडे वळलेले आहेत आणि भरपूर तरुण बांधवांनी या ठिकाणी मार्केटमध्ये गर्दी केलेली आहे.